बिलोली तालुक्यातील अटकळी सर्कलचे इच्छुक उमेदवार भारतीय जनता पार्टीचे माजी पंचायत समिती सभापती सौ उर्मिलाताई माणिकराव लोहगावे हे अटकळी जिल्हा परिषदसाठी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी बिजूर गडेगाव ह्या गावांना माजी जिल्हा परिषद सदस्य माणिकराव लोहगावे यांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन गावकऱ्यांसोबत घरगुती चर्चा केली. त्यांनी गेल्या पंचवीस वर्षांपासून आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत काम करत आहोत. भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम गावातील सर्व लोकांना पाठवून सांगितले व माझी पत्नी सौ उर्मिला माणिकराव लोहगावे हे अटकळी सर्कलमधून इच्छुक उमेदवार आहेत. माणिकराव लोहगावे यांच्यासोबत थडी सावळी येथील सरपंच श्री अनपलवार, रवींद्र लाला, संजय लाला, आदमपूरचे बूथ प्रमुख मारुती कोलमवार, यशवंत भुसावडे, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती भुजंगराव पाटील, विठ्ठल नाईक, संपूर्ण बूथ प्रमुख सौ उर्मिलाताई माणिकराव लोहगावे यांच्या उमेदवारच गावकऱ्यांनी एकमतांनी सहकार्य करण्याचे बोलले आहेत. भारतीय जनता पार्टीचे इच्छुक उमेदवार म्हणून अटकळी सर्कलमधून उभे राहत असल्याचे सांगितले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी संजय संतुकराव हलबुर्गे.
हा, चला, चांगलं शिक्षण घ्या बेटा. हा, सर शिकवायला रोज येतात ना? बरं, आता इथे किती पर्यंत आहे शाळा?
पाचवी पसर आहे, पाचवी पसर आहे. हा, पाचवी म्हणून मग आता
बरं.
नाही माझं चॉकलेट द्यायला.
हॅलो
ठीक आहे, ये.
हॅलो.
या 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 या.